गेल्या 1-2 वर्षापासून शेतकऱ्यांना कांद्याने काहीसा दिलासा दिला असून या दृष्टिकोनातून सध्या राज्यातील अनेक बाजार समितीमध्ये कांद्याची वाटचाल 5000कडे सुरू असल्याचे चित्र दिसून आले. यामुळे आता नक्की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी शक्यता वाटत आहे. बाजारामधील कांद्याचे दर कमी व्हावे किंवा स्थिर राहावेत म्हणून आता केंद्र सरकारच्या माध्यमातून स्टॉकमधला जो काही कांदा आहे तो विक्रीसाठी काढण्यात येणार आहे. त्यामुळे कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळेल. पण साहजिकच मनात प्रश्न येतो की जर अशा पद्धतीने कांदा नाफेडच्या माध्यमातून बाजारात आला तर त्यामुळे कांद्याचे दर उतरणार की काय? परंतु यामध्ये जर पाहिले तर कांद्याच्या भावात खूप मोठी घसरण होईल अशी शक्यता मुळीच दिसून येत नाही आणि त्यामागील कारणे देखील तशीच आहेत. सरकारच्या माध्यमातून जो काही स्टॉकमधील कांदा होता तो आता विक्रीकरिता खुल्या बाजारात काढण्यात आलेला असून कांद्याच्या दरामध्ये काहीशी पडझड झाली आहे. परंतु सत्य परिस्थिती पाहिली तर नाफेडकडे जो काही कांद्याचा स्टॉक आहे तो पूर्णपणे जरी विकला तरी संपूर्ण देशात 10 दिवस पुरेल इतका स्टॉक आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर शेतकऱ्यांकडे देखील आता कांद्याचा स्टॉक खूप कमी आहे आणि खरीप कांद्याचे देखील खूप मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान होते. यावर नाफेडच्या कांदा विक्रीमुळे बाजारावर खूप मोठा परिणाम होईल अशी शक्यताही खूप कमीच आहे.